कडून मोठे निर्णय जाहीर झालेले असून आदिती तटकरे यांनी आता डायरेक्ट मीडियाला म्हणजेच की बातम्यांनुसार माहिती दिलेली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये नेमक्या कोणत्या 17 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत त्यांची नावे आलेली असून ती नावे सांगणार आहेत. त्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळाल्याचे मेसेज येणार आहेत. तर चला आता सर्व जाणून घेऊयात कोणत्या 17 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होत आहे व कोणत्या 8 बँकेमध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत. सर्व काही याद्या आता तुम्हाला बघायला मिळतील. त्याकरिता फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोज माहिती बघायला मिळेल. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळेल ती माहिती आपण नक्की देणार आहोत. त्यासाठी तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता सविस्तर बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी पेपरवरती माहिती आलेली आहे व तसेच इकडे एकनाथ शिंदे साहेब यांचा फोटो दिसत आहे. आता एकनाथ शिंदे साहेब यांनी स्वतःहून आता चेक जाहीर केलेले असून जेवढी का ऑगस्टच्या हप्त्यासाठी रक्कम लागणार आहे ती सरकारपर्यंत जमा झाली आहे व त्याच्यामुळे आता तुम्हाला काळजी करायची नाही, सरकारपर्यंत ते पैसे जमा झालेले आहेत. या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आता लक्ष देऊन बघा वरती काय सांगितलं आहे, तुम्हाला वाचून दाखवतो. तर इथे बघू शकता, बहिणीला जी प्रतीक्षा सुरू होती ती प्रतीक्षा डायरेक्ट आता संपलेली असून आता डायरेक्ट माहिती सरकारने दिलेली आहे. आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत. सरकारने आता लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपवलेली असून आता सरकारला कळाले आहे की बहिणीला आपल्या आता जी आहे ती मोठ्या मदतीची गरज आहे. कारण बहिणीला आता मदतीची गरज म्हणजे सरकारने आता रक्षाबंधनाचा हप्ता दिला नाही, त्यामुळे बहिणी नाराज झाल्या होत्या. मग तीच नाराजी दूर करण्यासाठी आदिती तटकरे, देवेंद्र फडणवीस तसेच एकनाथ शिंदे यांनी निर्णय घेतला की आता ऑगस्टचा हप्ता लवकर देऊ, त्यांना ऑगस्टच्या हप्त्यासोबत डायरेक्ट गॅस सिलेंडरचे 830 रुपये देऊत, म्हणजे गॅस सिलेंडरचे 830 रुपये सोबत दिले की लाडक्या बहिणींना एक दिलासा मिळेल. कारण त्यांना आता ऑगस्टचे 1500 व गॅस सिलेंडरचे 830 रुपये 100% मिळणार आहेत. मात्र ज्यांचं नाव पहिल्या यादीतील अशांच्याच बँक खात्यात सर्वात आधी ऑगस्टचा हप्ता व गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील. ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण मिळतील. त्यासाठी फक्त तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत नाव आलं तर सर्व काही मिळणार आहे. मग आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, कोणती दोन कामे सरकारने करायला सांगितली ती तुम्हाला सांगतो, जेणेकरून ऑगस्टचे पैसे सप्टेंबरमध्ये मिळण्याऐवजी आत्ताच तुम्हाला हप्ता मिळेल व त्यासोबत तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये 100% मिळणार आहेत. कारण सर्व बहिणींना सरकार हे पैसे देण्याचं काम आता करत आहे. मग त्यासाठी काय करायचंय, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचंय, कोणत्या 17 जिल्ह्यात आता हप्ता येत आहे, कोणत्या 8 बँकेत सर्वात आधी पैसे जमा होत आहेत, आता सर्व काही राहिलेल्या व्हिडिओत बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सविस्तर याद्या लिस्ट आपण बघूयात.
तर इकडे बघू शकता, यामध्ये आता तुम्हाला फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. सरकारने आता जिल्हे जाहीर केलेले आहेत, इकडे बघू शकता. तसेच एक आनंदाची बातमी म्हणजे महिलांना वर्षाला 40,000 रुपये मिळण्याबाबत एक महत्त्वाची बातमी आहे. नेमकी काय बातमी आहे, 40,000 रुपये कोणाला मिळणार आहेत, कुठे मिळणार आहेत, सर्व काय सांगणार आहे. नवीन योजना ही आता आलेली असून एक राज्यामध्ये मोठा निर्णय झालेला आहे. महिलांना वर्षाला 40,000 रुपये हे बँक खात्यात जमा होणार आहेत, ते म्हणजे डायरेक्ट सरकार देण्याच्या तयारीत आहे. काय आहे, कुठे योजना आहे, सर्व आता पुढे बघायला मिळेल. लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला आता ऑगस्टचा हप्ता 1500 कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहे व गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगतो. कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये मिळणार आहेत. कारण आधी त्यांना गॅस सिलेंडरचे हप्तेच मिळत नव्हते, मग त्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आता तुम्हाला पण गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे 100% मिळणार आहे. तर चला आता सर्व काय आपण सर्वात आधी जिल्ह्यांची नावे पाहूयात, त्यानंतर उर्वरित माहिती बघूयात. तर यामध्ये बघू शकता, सर्वात आधी हप्ता वाटप होणारा पहिला जिल्हा आहे तो म्हणजे मुंबई. आता मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे येणारच आहेत. पहिला टप्पा 1500 जाहीर होणार असून दुसऱ्या टप्प्याचे 830 रुपये पूर्णपणे या ठिकाणी वाटप होणार आहेत. सध्या स्थितीला जर विचार केला तर थेट रक्कम ही सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार असून 1500 रुपये ऑगस्ट हप्ता व गॅस सिलेंडर 830 रुपये ही टोटल रक्कम तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप होणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारच्या माध्यमातून आता तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे येऊन जातील, त्यामुळे काळजी करू नका. 1500 प्लस 1500 टोटल 3000 रुपये झाले. ही सर्व काही रक्कम आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. अजून 1500 कशाचे, तर सरकार आता लवकरच काही बहिणींना डबल हप्ता देणार आहे. म्हणजे 1500 नाही तर काहींच्या बँक खात्यात आता ऑगस्टमध्ये 3000 रुपये देखील सरकारकडून जमा केले जाणार आहेत. मग तुम्हाला पण 1500 ऐवजी 3000 रुपये पाहिजे असेल तर लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत नाव आल्यावर सर्व काही तुम्हाला 100% मिळणार आहे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण मिळणार आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला आता मुंबई या ठिकाणी देखील ही रक्कम वाटप होणार आहे. मुंबई या ठिकाणी पूर्णपणे पैसे आता वाटपाची तयारी सरकारकडून आता बघायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये. तसेच मुंबई या ठिकाणी जुलैचे ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांना पण जुलैच्या हप्त्याचे पैसे येऊन जातील. टोटल रक्कम ही बँक खात्यात जमा झाल्याचा आता मेसेज येणार आहे. तर चला आता पहिला जिल्हा झालं मुंबई, या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे, पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे सोलापूर.
तर आता सोलापूर जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर बघू शकता लवकरच 1500 पूर्णपणे वाटप होणार आहेत. अखेर हप्ता जाहीर झालेला असून लगेच त्या पाठोपाठ तुमच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. टोटल रक्कम वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला असून काळजी करू नका, चिंता करू नका, थेट हप्त्याची रक्कम आता खात्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 1500 प्लस 830 रुपये टोटल रक्कम 2330 रुपये ही आता वाटप होणार असून थेट पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे काळजी करू नका. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला हप्ता मिळणार आहे, तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे येणार आहेत. 2330 रुपये प्लस अजून तुम्हाला काही रक्कम मिळणार आहे. मात्र पहिल्या यादीत नाव आलं तरच गॅस सिलेंडरचे 830 रुपये व ऑगस्टचा हप्ता 1500चा लवकरात लवकर मिळेल, अन्यथा पैसे लवकर मिळणार नाही. डायरेक्ट सप्टेंबरमध्ये ऑगस्ट हप्ता मिळू शकतो. आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचे ते आता आपण पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त जे कोणी राहिलेला आता 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर चला आता पुढच्या अजून कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहेत व बँकांची लिस्ट एक दाखवतो, कारण काही बँकेमध्ये एक सर्वात आधी हप्ता येणार आहे. तर चला आता माहिती बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे वाचून दाखवतो, त्यानंतर जिल्ह्यांच्या याद्या, बँकांची लिस्ट दाखवणार आहे. तर इकडे बघा, आजच नवीन बातमी सरकारने दिली, त्यामध्ये सांगण्यात आलं की आता सरकारने दिलेला शब्द सरकार पूर्ण करणार आहे व आता तो पूर्ण होणार असून लवकरच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 2000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम म्हणजे 2100 रुपये जे आम्ही हप्ता देणार आहोत असं सरकारने सांगितलं होतं, तो हप्ता देखील लवकरच सुरू होणार आहे. बघू शकता आनंदाची बातमी आली, लाडक्या बहिणीची प्रतीक्षा आता संपल्यास जमा आहे, कारण की जे सरकारने निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की 2100 रुपये आम्ही देणार आहोत, ती हप्ते आता तशा प्रकारे 2100 रुपयांचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणीसाठी जाहीर होणार असून एकनाथ शिंदे तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार व लाडक्या बहिणींनो आदितीताई तटकरे यांच्या हस्ते 2100 रुपयाला वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. मात्र ते पैसे थोडे मागे पुढे होतील, काहींना एकदा सर्वांना मिळणार नाहीत. मात्र 2100 रुपयांचे हप्ते सरकार आता सुरू करणार आहेत. 2100 रुपये मिळणार आहेत. 1500 ऐवजी 2100 रुपये रक्कम आता लवकरच जाहीर होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. आता कोणत्याही महिन्यात, या महिन्यात देखील होऊ शकते किंवा पुढच्या महिन्यात देखील होऊ शकते. आता सरकार कोणत्याही महिन्यामध्ये सुरू करून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात अशा प्रकारे हप्ते देऊ शकतं, त्यामुळे काळजी करू नका. आता लवकरच पैसे येणार आहेत, मात्र त्यासाठी देखील तुम्हाला सर्वात आधी एक काम करून ठेवावं लागणार आहे, तरच ते पैसे वाटप सुरू होताच तुमच्या बँक खात्यात येतील. त्यासाठी कोणतं काम आधीच करून ठेवायचं ते सांगतो, कारण कोणत्या क्षणी जर तसं वाटप सुरू झालं तर तुम्हाला 2100 रुपये मिळतील. मग आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे एकदा आपण जिल्ह्यांची यादी बघूयात.
तर यामध्ये बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. स्पष्टपणे माहिती आलेली असून आदितीताई तटकरे यांनी डायरेक्ट मंत्रिमंडळातून आता घोषणा केलेली आहे व आता हप्ता वाटपासाठी नियोजन सुरू केलेले आहे. आता डीबीटी प्रक्रिया सुरू होत आहे, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे आता हे वाटप केले जाणार असून आदितीताई तटकरे यांच्या हस्ते लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे आता हे देण्यात येणार आहेत. आदितीताई तटकरे यांनी डायरेक्ट घोषणा जाहीर केलेली आहे, त्यामुळे कोणतीही बहीण आता काळजी करणार नाहीये. तर चला आता कोणत्या 8 बँकेमध्ये सर्वात आधी पूर्णपणे पैसे येत आहेत त्यांची यादी आपण लिस्ट बघूयात. कारण या ठिकाणी बघू शकता पूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता काही विभागातील, विदर्भ विभागातील काही जिल्हे सरकारने जाहीर केले आहेत, मराठवाडा विभागातील सरकारने 3 जिल्हे घेतलेले आहेत, उत्तर महाराष्ट्रातील 4 जिल्हे सरकारने घेतले आहेत, तर पश्चिम महाराष्ट्रातील 6 जिल्हे, तर इकडे कोकण किनारपट्टीतील 2 जिल्हे, अशा या जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे कोणत्याही क्षणी आता सुरू होत आहेत, त्यामुळे लक्ष देऊन बघा. तर चला आता या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्राचा मॅप तुम्हाला दिसत असेल, नकाशा दिसत असेल, सरकारने हा जाहीर केलेला आहे. या नकाशातीलच काही जिल्हे सरकारने आता जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये बघू शकता किती जिल्हे आहेत, तर या नकाशामध्ये 36 जिल्हे आपल्याला बघायला मिळत आहेत. 36 जिल्ह्यांची नावे आहेत. या 36 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वाटप होणार आहे. यातील सर्वात आधी सरकारनं काय केलेलं आहे तर 17 जिल्हे हे सिलेक्ट केलेले असून 17 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे देण्याचा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर चला आता 17 जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा तर आपण बघितलेला आहे, सोलापूर बघितला, दुसरा जिल्हा पण बघितला तो म्हणजे मुंबई बघितला. आता तिसरा जिल्हा कोणता आहे तर तो बघू शकता या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, तो जिल्हा म्हणजे इकडे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, आता चिंता करू नका. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पैसे वाटप आता होणार असून 1500 जाहीर झालेले आहेत. कोणत्याही क्षणी ऑगस्टचे 1500 जमा होतील. त्यानंतर इकडे बघा हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये एक मिळणार आहेत व 1500 रुपये एक तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. ही टोटल रक्कम 2330 रुपये आता कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. ही सर्व रक्कम आता सरकार देणार असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. चांगली खुशखबर लाडक्या बहिणींना आता मिळणार असून थेट पैसे पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. तर बघू शकता 2330 रुपयांच्या आसपासची रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा होते. हा एक सर्वात मोठा दिलासा लाडक्या बहिणींना आतापर्यंतचा म्हटलं तरी काय हरकत नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मोठा निर्णय झालेला आहे. ही सर्व काही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. 830 रुपये देखील गॅस सिलेंडरचे आता पूर्णपणे हे वाटप होणार आहे. तर बघू शकता तिसरा जिल्हा सिंधुदुर्ग झाला. तर चला चौथा जिल्हा कोणता आहे तर तो आहे जालना.
तर बघू शकता आता जालना जिल्ह्यात एक चांगले पैसे वाटप होणार असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हप्ता चांगल्या प्रकारे आता वाटप होणार आहे. जालना जिल्ह्यात काळजी करू नका, पूर्णपणे पैसे वाटप आता होणार असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सर्व काय हप्त्याचे पैशाचे वाटप पूर्णपणे होणार असून आता काळजी करायची कारण नाहीये. आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो 1500 रुपये आता सोडण्यास सुरुवात कोणत्या क्षणी होईल व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील येतील. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओ सांगणार आहे. आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदाच फायदा होणार आहे. कारण 2100 रुपये देखील हप्ता एखाद्या वेळेस सुरू होऊ शकतो अचानकपणे. त्यासाठी तुम्ही ते आधीच काम करून ठेवा, जेणेकरून जसे 2100 रुपये सुरू होतील तशी रक्कम तुमच्या बँक खात्यात येईल. कारण 1500 ऐवजी 2100 रुपये आम्ही हप्ता कोणत्याही क्षणी अचानकपणे सुरू करणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होत आहे व कोणत्या बँकेत आता कोणत्या 8 बँकेत पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत त्यांची एक लिस्ट दाखवतो. कारण त्या 8 बँकेपैकी कोणत्याही जरी एका बँकेत तुमचं खातं असेल ना तर कोणत्याही क्षणी ऑगस्टचे हप्ते व गॅस सिलेंडरचे 830 रुपये 100% तुम्हाला मिळणार आहेत. मग त्या बँकेत जर खातं असेल तर दिलासा नक्की मिळणार आहे. तर चला त्यांची एक यादी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता या ठिकाणी आता माहिती आलेली असून या ठिकाणी काय सांगितलं आहे, यादी आलेली आहे. तर इकडे बघा, तुम्हाला राज्याचे मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी दिसत असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एक दिसत असतील. दोन्ही नेते या ठिकाणी मोठे बघायला मिळत आहेत. हे कशाच तरी उद्घाटन करण्यासाठी यांचा फोटो दिसत आहे. याच वेळेस त्यांनी एक मोठं भाषण केलं. त्यांनी सांगितलं लाडक्या बहिणींना आता कशाचीच कमी पडू देणार नाहीत. आता हप्ता तर वाटप होणार व लवकर तर आता ऑगस्ट हप्ता येतच आहे. यामध्ये बघू शकता बँकांची लिस्ट आलेली आहे, तुम्हाला नावे पण दाखवता. इथे सांगण्यात आलेलं आहे की फडणवीस तसेच शिंदे यांनी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. आता कोट्यावधी रुपयांचा निधी जाहीर झालेला असून आता फक्त हे मिळणे बाकी आहे. म्हणजे जेवढा निधी आता वाटप करायचा होता तो सरकारपर्यंत आता पोहोचलेला आहे. आता सरकारकडून तुम्हाला मिळणार आहे, कारण आतापर्यंत द्यायचा होता मात्र तो सरकारपर्यंत जमा होत नव्हता. मात्र ती रक्कम आता या दोघांकडे जमा झालेली असून एक आदेश मिळताच आता लगेच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये गॅस सिलेंडर व लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. सरकारने दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला पहिल्या यादीत नाव येण्यासाठी एक काम करायचं आहे. जर तुम्ही ते काम केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल व तुमच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा पूर्णपणे जमा होणार आहे. त्यामुळे एक चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर तुम्हाला मिळू शकते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता यांनी कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता वाटपाच्या सूचना दिलेल्या आहेत, कोणत्या बँकेत सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा होणार आहे त्यांची लिस्ट आता तुम्हाला दाखवतो. तर चला आता पाहूयात. आता लक्ष देऊन राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर इकडे बघू शकता, या ठिकाणी आता सर्वात आधी हप्ता येणार आहे. ती बँक पण या ठिकाणी जाहीर झालेली असून लाडक्या बहिणींनो, आता पहिली बँक आहे ती म्हणजे SBI bank, State Bank of India या ठिकाणी खातं असेल तर लवकरच पैसे वाटप होणार आहेत. त्यातले त्या जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक सर्वात आधी या बँकेत पैसे आता येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. तसेच आता दुसरी बँक पण जाहीर झालेली आहे, ती म्हणजे आता तुमची प्रतीक्षा आहे, बऱ्याच जणांचं यामध्ये खातं असतं, ती म्हणजे पोस्ट बँक. तर बघू शकता या पोस्ट बँकेत देखील सर्वात आधी हप्ता वाटप होणार आहे. तर चला पुढची एक बँकांची लिस्ट एका मिनिटात तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा, आता पोस्ट बँक एक झाली. पोस्ट बँकेत 1500 आता सोडण्यास सुरुवात होईल. 1500 जमा होताच गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. ही सर्व रक्कम आता तुम्हाला मिळून जाईल. हे सर्व काय पैसे तुम्हाला मिळून जातील. हे टोटल पैसे आता सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींना आता देण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मोठा निर्णय आता जाहीर झालेला आहे, त्यामुळे आता काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. तसेच आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं तर eKYC करा, नसेल केलेले असेल तर नका करू. मग तुम्हाला एक दुसरं काम करायचं आहे, ते म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. ज्यांचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे त्यांना अडचण येणार नाही. आधार कार्ड जर मोबाईल नंबरशी लिंक केलं तर चांगला दिलासा तुम्हाला नक्कीच मिळेल. सर्वात आधी पैसे तुम्हाला मिळतील, म्हणजे पहिल्या यादीत नाव आल्यासारखंच तुमचं काम होऊन जाणार आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची माहिती लाडकी बहीण योजनेची आपण नक्की देणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये राहिलेल्या जिल्ह्यांची माहिती, बँकांची लिस्ट बघायला मिळेल, त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.